एकीकडे मनुस्मृतीचे श्लोक, भागवद्गीतेचा अध्याय शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याच्या प्रकारावरून वादंग होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, तर दुसरीकडं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे एक नवे वक्तव्य, मला परमेश्वराने पाठवलं असावं आणि मी अविनाशी आहे, तर हेच मुद्दे सध्या चर्चेचा विषय बनलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या एका टप्प्याचं मतदान बाकी असताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वतःला अवतार पुरुष म्हणून घेत आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी पंडित गायकवाड आणि आपण ACT twenty YouTube चॅनलवर आज याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. खरं तर भारतात हजारो वर्षापासून देव देवतांपासून ते संत महात्म्यांपर्यंत अनेक अवतारावर आधारित हजारो लाखो अवतार पुरुष निर्माण झालेले आहेत. बरं, हे सगळेच देव देवांचे अवतार आहेत आणि रामकृष्ण हे एकाच देवाचे म्हणजे विष्णूचे अवतार आहेत असं हिंदू पुराण सांगते. त्यातही प्रमुख देव असलेले राम, कृष्ण, शंकर, गणपती हे देव सोडले तर बाकीचे अनेक देव आहेत ज्यात आणि नव्याने निर्माण झालेले स्वामी समर्थ, साईबाबा यासारखे अवतारी देवपुरुष आहेत. आणि त्याही पुढे अनेक गावखेड्यात तेथील एखादा आध्यात्मिक ओढ असलेला बाबा बुवा जर मृत झाला तर त्याची समाधी असते आणि ते ते तोही कुण्यातरी देवाच्या अवतारातच तो मोजला जातो. तर असो, अवतार पुराण खूप मोठं आहे आणि त्यात आता पुन्हा एक नरेंद्र मोदींची भर पडली इतकंच. मोदींना देव मानणारे अंधभक्त लाखोच्या संख्येत देशात आढळतील, कारण त्यांची मंदिरं तर त्यांच्या हयातीमध्येच बांधण्यात आलेली आहेत. त्यामुळे आता त्यांना अवतारी पुरुष मानायला लोक आधीच म्हणजे तयार होऊन बसलेले आहेत आणि त्यातच स्वतः मोदी म्हणत असतील तर मग दुसरा प्रश्नच उरत नाही. कदाचित मला काहीतरी चांगलं करण्यासाठी देवाने या पृथ्वीतलावर पाठवलं असावं. माझा जन्म हा केवळ जैविक पद्धतीने किंवा सजीव प्राण्यात नैसर्गिक प्रक्रियेने होतो तसा नाही, तर काहीतरी विशिष्ट कार्य करण्यासाठी किंवा ते करवून घेण्यासाठी परमेश्वराने मला या लोकात पाठवलं असावं, असा त्यांचा एक आध्यात्मिक सूर लागल्याचा आपण पाहिलं आहे. पण या देशातील लोकांचा विकास महत्त्वाचं म्हणजे भारतातील एकशे चाळीस कोटी लोकांच्या उत्थानासाठी खास करून मला पाठवले असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अनेकदा म्हटले. एक मात्र तितकंच खरं आहे, मोदींना आध्यात्मिक सूर बऱ्यापैकी सापडला असला तरी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यातही त्यांना त्यांच्या पक्षाच्या प्रचाराचा सूर मात्र अजून गवसलाच नाही असं म्हणावं लागेल. सध्या तर ते काहीही बोलतात. अयोध्येतील राम मंदिराला इंडिया आघाडीवाले सत्तेत आल्यावर बाबरी कुलूप ठोकतील असं अशी एक नवी थाप त्यांनी आता सध्या ठोकून दिली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये म्हणजे अगदी सुरुवातीपासून मोदी वादग्रस्त विधानं करताना दिसून आले आहेत. आधी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरून त्यांनी थेट मुस्लिम लीग आणि मुघलपर्यंत ते गेले. म्हणजे त्यांनी हिंदू मुस्लिम हे त्यांच्या म्हणजे पक्षाच्या ठेवणीतलं कार्ड याही वेळी खेळलं. काँग्रेस देशातील बहुसंख्याकाची संपत्ती लुटून ती मुस्लिमांना देणार इथपासून मंगळसूत्र, म्हशी, सायकली, अगदी दोन घरं असतील तर त्यातील एक घर हिसकावून घेतलं जाईल, बँक खाती जप्त करून तुमचा पैसा लुटला जाईल, तुमच्या घरातील विजेचे कनेक्शन्स हे लोक कापून टाकतील, इथपर्यंत अगदी तर्कहीन आणि काहीही अर्थ नसलेली वक्तव्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलेली आपण ऐकलेली आहेत. यावरून मोदी लोकात नाहक भीती निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत असल्याचं स्पष्ट दिसतंय. पण मोदी असं का करतायत? त्यांना स्वतःच यावेळी भाजपाला बहुमताने निवडून येण्याची शक्यता नसल्याची भीती वाटते का? कारण आपण पाहिलं की आपल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात आपण काय काम केलं, किती विकास केला हे मोदी कधी सांगत नाहीत. आता राम मंदिर मुद्दाच नाही, तीनशे सत्तर कलम हटवल्याचा फायदा काय झाला हे भाजपच्या कोणत्याही नेत्याला सांगता येत नाही. आणि नोटबंदी, जी एस टी हे दोन्ही मुद्दे काढले तर भाजपची मोठी अडचण होणार आहे. आणि कोरोना काळात थाळ्या वाजवल्याने किती फरक पडला, खरंच रशिया आणि युक्रेनचा वाद मिटवला का, तिथला वार थांबवला होता का, याची सच्चाई लोकांना लोकांच्या समोर येत नाही. तर एक अनामिक भीती घातली जात आहे. म्हणजे ते लोक म्हणजे इंडिया आघाडीवाले निवडून आल्यावर काय काय करतील हे नरेंद्र मोदी अगदी मिर्च मसाला लावून सांगत फिरत आहेत. नरेंद्र मोदींनी त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही पत्रकार परिषद घेतली नाही असा त्यांच्यावर ठपका बसला आहेच. पण जर ते यावेळी पायउतार झाले तर पत्रकारांच्या साम प्रश्नांना सामोरे जाण्यास घाबरणारे आणि एकही पत्रकार परिषद न घेतलेला प्रधानमंत्री असा त्यांच्यावर एक काळा डाग कायमचा लागेल व इतिहास तशी नोंद घेईल हे वेगळे सांगायला नको. पण पत्रकार परिषदांपेक्षा काही चॅनलला मुलाखती देत असल्याने ते पत्रकारांना सामोरे जात आहेत असे ते स्वतः दाखवू इच्छितात. म्हणूनच विविध न्यूज चॅनलच्या पत्रकारांना मुलाखती देण्याचा सपाटा प्रधानमंत्र्यांनी लावला होता. मात्र या मुलाखती मॅनेज केलेल्या आहेत हे लगेच लक्षात आलं, कारण दोन तीन चॅनलवर सारख्याच प्रश्नांना तेच तेच उत्तर मोदींनी दिलं. बरं, हा जो काही प्रकार आहे म्हणजे पत्रकारांनी काय विचारलं हे आधीच ठरलेलं होतं, त्यांची स्क्रिप्ट त्यांनीच ठरवलेली होती, हे काही लपून राहिलेलं नाही. पण प्रधानमंत्र्यांना जे कुणी माहिती पुरवत असतील किंवा त्यांच्या पी आर टीमचे सदस्य असतील त्यांना हे समजत नसेल का की सारखेच प्रश्न विचारल्यावर आपली पोल खुलेल. बरं, लिहून देणाऱ्यांनी चुका केल्या हे एक वेळ आपण समजू शकतो, पण मग साक्षात देवाचा अवतार असलेल्या नरेंद्र मोदींना त्या चुका दुरुस्त करता येत नसतील का, हाही एक प्रश्नच आहे. पण हा प्रश्न तितका काही जटिल नाही, कारण दैवी शक्ती असणारे आपले प्रधानमंत्री यापूर्वी काय काय बोलून गेलेले आहेत याची जर आठवण झाली तर मग हे तर काहीच नाही असं लक्षात येतं आहे.
मग ते गटाराच्या गॅसवरून चहा टपरी चालवणारा असो की मग रडारवर ढगांची चादर ओढणारा तो दैवी चमत्काराचा प्रसंग असो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या अगाध ज्ञानाचे दर्शन देशवासियांना याआधी अनेकदा झालेलं आहे. आता ते म्हणतात की मला देवाने एखाद्या विशिष्ट कामासाठी इथं पाठवले आणि आपण दोन तीन नव्हे तर सात आठ वेळा प्रधानमंत्री पदावर असू शकतो. आता खरंच देव अस्तित्वात असता आणि त्याने अवतारच घेतला असता तर मग जग अत्यंत सुंदर बनलं असतं. पण हिंदूंच्या देवांनी फक्त भारतातच अवतार घेतला असा प्रश्न विचारायचा नसतो. जगात अनेक ठिकाणी विकास म्हणजे विकास करण्याची गरज आहे आणि मोदी खरोखर इतक्या जोमाने विकास करत असतील, अठरा अठरा तास काम करत असतील आणि देव अस्तित्वात असेल तर त्यांना एका ठिकाणानंतर लगेच दुसऱ्या ठिकाणी विकास करायला पाठवून दिलं असतं ना. एका ठिकाणी काम आटोपल्यावर तिथला विकास चांगल्यापैकी झाल्यावर मग दुसऱ्या ठिकाणी, मग तिसऱ्या ठिकाणी, चौथ्या, पाचव्या अशा अनेक ठिकाणी देवाने मोदींना पाठवलं असतं. एकाच ठिकाणचा इतका विकास करण्यासाठी एकाच व्यक्तीची गरजच काय? आपल्या संविधानाने लोकशाहीत सर्वांना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठीच तर पाच वर्षांनी एकदा सार्वत्रिक निवडणूक घेण्याची पद्धत अंगीकारली आहे. आणि मग तुमच्याकडून काही काम होत नसेल तर दुसऱ्यांना संधी द्या आणि तुम्ही बाजूला व्हा, हा संदेश भारतीय संविधानाने दिला आहे. पण इथे काही राजेशाही नाही की मीच पुढच्या पन्नास वर्षासाठी म्हणजे राजा आहे आणि राखीव आहे म्हणायला. मला देवाने पाठवलं तर मीच राहणार असं कुणीही म्हणता येणार नाही. प्राचीन काळी असं होत असेल, पण मोदींना कोण सांगणार ते? ते सध्या सतयुगात किंवा द्वापर युगात असल्यासारखेच वावरत आहेत. सध्या तर त्यांच्या डोक्यामध्ये अवतार पुरुषाचे भूत घर करून बसले आहे, त्यामुळे त्यांना अजून पाच सहा वेळा या पदावर कायम राहायचे असं त्यांचं म्हणजे त्यांना वाटते. आता त्यांच्या या विकासाबद्दल काय बोलावं? त्यांच्या विकासाच्या गप्पा तर भन्नाटच आहेत. मागे त्यांच्याच एखाद्या भक्त मीडियाने एका वृद्ध महिलेची मुलाखत घेतली होती आणि ती नरेंद्र मोदी यांची पाचवी सहावीची शिक्षिका असल्याचे सांगून एक व्हिडिओ पोस्ट केला होता. पण ती बिचारी वृद्ध महिला काय बोलेल? अंधभक्त असलेल्या पत्रकाराने सांगितलेलं तेवढंच ती त्यावेळी म्हणाली होती, हे आपण पाहिले. नरेंद्र मोदी बहुत अच्छे है, बहुत विकास करते थे, असं तिनं म्हटल्याचं वाक्य त्या मुलाखतीत आहे. आता काय म्हणावं, पाचवी सहावी दहा बारा वर्षाचा मुलगा काय विकास करत असेल बरं? पण एकदा का विकास हाच मुद्दा लोकांच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न चालू केला किंवा त्यांच्या माथी मारायचं ठरवलं तर मग अशा चुका आपचुकच घडत राहणार. पत्रकारांनी सांगितलं की मोदींनी विकास केला म्हणायचं तर सहावीत असतानाही विकास केला असंच म्हणायचं, हे ठरलेलं असावं. असो, तर विकासाच्या बाबतीत सत्तर वर्षात काँग्रेस किंवा इतर पक्षाच्या सरकारांनी निर्माण केलेलं मोदीचं सरकार विकत आहे ही टीका सातत्याने होते आणि विरोधी इंडिया आघाडीच्या प्रभावी टीकेला तितकंच मुद्देसूद उत्तर नरेंद्र मोदी यांना सध्या तरी देता येत नाही हे दिसतंय. त्यामुळेच ते अर्थहीन आणि तर्कहीन बोलून आपली वेळ निभावून नेत असल्याचं स्पष्ट जाणवत आहे. मोदींना दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये म्हणजे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत सूर गवसलाच नसल्याचं वारंवार दिसून येतं. त्यांच्या प्रचारसभांना आता गर्दीही होत नाही, कार्यकर्त्यांचा आधीच्या सारखा जल्लोष कुठे दि-, कुठे दिसत नाही. त्यांना आपल्या पक्षाच्या म्हणजे आपल्या पक्षाला एक हाती जिंकून देण्याची ज्यांची जी किमया दोन हजार चौदा आणि दोन हजार एकवीसला साधता आली, त्यातही दोन हजार एकवीसला पुलवामाच्या घटनेचा मोदींनी आपल्या प्रचारासाठी वापर करून घेतला होता. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मोदी सुरुवातीपासूनच अडखळत आहेत हे वारंवार दिसते. राहुल गांधींना त्यांनी लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता, पण राहुल गांधीच त्यांच्यावर हावी होत असल्याचं अनेकदा दिसलं. तेजस्वी यादव, अखिलेश यादव, अगदी प्रियंका गांधी यांनीही मोदींना बेजार करून सोडलेलं आहे हे आता आपल्याला दिसतंय. त्यामुळे यावेळी चारशे पार तर होताना दिसत नाही, पण दोनशेच्या आतच भाजपा गुंडाळली जाईल असा अंदाज देशभरातील अनेक पत्रकार वर्तवित आहेत. आता एक जूनला सातव्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान होईल आणि चार जूनला दोन हजार चोवीसच्या निवडणुकांचा निकाल लागेल, तेव्हा कोण जिंकलं कोण हरलं हे जनतेला कळेल. पण जनतेला मूर्ख बनवून लोकांना अंधश्रद्धेत लोटून आपण अवतारी पुरुष आहोत आणि देवानेच आपल्याला विशिष्ट काम करण्यासाठी पाठवलं आहे असं म्हणणाऱ्या मोदींना आणि त्यांच्या या नव्या थापेचा अर्थात जुमल्याचा किती फायदा होतो हेही पुढे दिसेलच आणि त्याचे आपण नंतर विश्लेषणही करू. पण शालेय अभ्या-, अभ्यासक्रमामध्ये धार्मिक ग्रंथाची गरज आहे का या विषयावरही लवकरच पुढच्या एका व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. तर पाहत राहा आमचं चॅनल ॲक्ट ट्वेंटी आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास मित्रांना पाठवा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.